ओ लाल मेरे, ओ लाल मेरे, हाँ.
टोपे साहेब म्हणायचे, हा रस्ता आम्ही मंजूर केला. अरे मी तुम्हाला विचारतो, या जनतेसमोर विचारतो, तुम्ही अठरा वर्ष पालकमंत्री म्हणून काम केलं, तुम्ही काय दिलं या शहराला?
साऱ्या गावात मारतय बोंबा, म्हणतय माझीच लाल.
आपल्या सगळ्यांचं आराध्य दैवत आहे मत्स्योदरीचं. आज ते सगळं दोन्ही कमानी असतील, लिफ्ट असेल, वडीलधाऱ्यांसाठी रस्ते असतील, गार्डन असेल, सगळं आपण केलं.
अरे मी तुम्हाला विचारतो, या जनतेसमोर विचारतो, तुम्ही अठरा वर्ष पालकमंत्री म्हणून काम केलं, तुम्ही काय दिलं या शहराला?
किरपणाची झाली कमाल, किरपणाची झाली कमाल, तै माझीच लाल.
नंतरचे जे जे काही विकासाच्या मोठ्या इमारती आहेत, त्या सगळ्या इमारती, तहसील घ्या, बीडीओ कार्यालय घ्या, इथलं तुमचं आता एसडीओ कार्यालय, डेप्टी कलेक्टरचं कार्यालय घ्या, इथं आता रजिस्ट्रीच्या ऑफिसचं नगरपालिकेच्या इमारतीच्या बाजूला आपलं इमारत जी होती, मी भूमिपूजन केलंय.
नुसती गोड बोलणं आणि स्वतःच्या शिक्षण संस्था स्वतःच्या स- सरकारच्या जागा ताब्यात घेतल्या, काही मारवाडी लोकांचे भूखंड घेण्याचं कार्य तुम्ही जर काही केलं असेल मंत्रीपद असताना, तर याच्या उत्तर तुम्ही काहीच केलं नाही. ही अंबडच्या शहराच्या प्रत्येक जनतेला माहिती आहे.
कोण बसतोय गार, शाण्याला तो शब्दाचा मार, नाचतय हातात घेऊन रुमाल, नाचतय हातात घेऊन रुमाल, माझीच लाल, माझीच लाल.